पाठीत खंजीस कुपरणाऱ्याची अवलाद नाही जे आहे ते समोर आहे जे आहे ते स्पष्ट आहे खोटेपणा हे ते माझ्या रक्तात नाही आणि असावे काय मंत्र तो मी थकणार नाही मी रुखणार नाही मी कोणासमोर कधीही चुकणार नाही मी उतणार नाही मी मातणार नाही मी घेतला वसा टाकणार नाही तुमच्यापैकी काही लोकांना हक्कानी पाठीत धपाटा मारू शकते काही लोकांना तुझ्या तू गपास म्हणू शकते हे बघा हसाय मी कधी पाठीत खंजीस कुपरणाऱ्याची अवलाद नाही जे आहे ते समोर आहे जे आहे ते स्पष्ट आहे खोटेपणा हे माझ्या रक्तात नाही आणि म्हणून याच्या कमळात माझा बाप विश्रांती घेत आहे उद्या वेळ आली तर इथेच माझी विश्रांती होईल हे माझ्या आयुष्याचा प्रवास आहे त्याच्यामुळे माझ्या या मी जेव्हा लहान होते ना तेवढीची पंकुताई म्हणायचे लोक मला पंकुताई साय म्हणायचे पंकुताई तर एवढी होते तेव्हा मी कुणाला भेटायचे बारा तेरा वर्षाची असताना इथं नाही भेटायचे तुम्हाला कोणाला प्रवीणजी बाबा म्हणायचे सुंदरलालजी पटू आले मी मध्य प्रदेशचा प्रभारी आहे अर्धा तास गप्पा मार बाबा म्हणायचे विजयाराजे सिंधे आले आहेत त्यांच्याशी चहा बस चहापाणी कर राज्या या राज्यामध्ये या देशामधले मोठे मोठे नेते बारा तेरा वर्षाचे असताना मी त्यांचा पाहुणचार केलाय एक संस्कार आहे एक सज्जनता आहे एक घरंदाजपणा आहे खानदानीपणा हे वागण्यामध्ये आपल्या असताना जीवनामध्ये आपण कधीही कुणाचं वाकडं करण्याची गरजच काय ज लोक आपल्या पाठीशी उभे आपल्याला यश नाही मिळालं तर लोक जीव देतात ह्याच्यापेक्षा लोकांचं काय आपल्यावर प्रेम असू शकत हे पद पा पाहिजे ज्यांना काहीतरी मिळवायचंय ते मुठभर लोक आहेत ते इकडे तिकडे करत असतील पण असंख्य जनता प्रेम करणारी लोक कुठेही जाणार नाही कुठेही जाणार नाहीत आणि तुम्ही जोपर्यंत आहेत तोपर्यंत मी आहे जोपर्यंत माझ्या सभांना ऐकण्यासाठी तुमची एवढी मोठी डोके आहेत तोपर्यंत मी बोलणार जोपर्यंत तुम्ही ताई या म्हणणार तोपर्यंत मी येणार जोपर्यंत तुम्ही ताई पाहिजे म्हणणार तोपर्यंत मी असणार